खोकरी गुंबद, खुद्द जंजिराचे नवाब सिद्दी सुरुल खान यांची ही कबर. मुरुडच्या राजापूर खाडीकडे जाताना एका टेकडीवर हा गुंबद अगदी नेटाने उभा आहे. सोबत दोन छोट्या कबरी, त्या सिद्दी कासिम आणि त्यांचे भाऊ खैरियत खान यांची. या कबरीकडे जाताना या परिसराची गूढता जाणवते. एका मोठ्या चौथऱ्यावर उभा असलेली ही कबर अगदी बुलंद आहे. सोबतच प्रत्येक पायरीगणिक याची गूढता आणखी दृढ होत जाते. पायऱ्या चढून कबरीच्या मी अगदी समोर उभा आहे. नकळत छताकडे नजर गेली. छतावरचं कमळाच्या कलशाच्या आकाराचं नक्षीकाम पाहून अचंबित व्हायला होतं. ह्या जाळीदार फुलाने तर शिल्पकलेची चाहूल दिलेली आहे. कबरीकडे जाताना उत्सुकता आणखी वाढत जाते. काही पावले चालून मी या दरवाजापाशी पोचलो आहे. दरवाजा लाकडी आहे, पण दुरून पाहताना तो दगडाचा भासतो. या लाकडी दरवाजाच्या बिजागऱ्या चक्क दगडाच्या आहेत. दरवाजावरचं हे नक्षीकाम इतकं सुबक आहे. एकमेकात गुंफलेल्या फुलापानांचं नक्षीकाम पाहून दरवाजावर फुलापानांच्या जणू माळाच चढवल्यासारख्या भासतात. जवळच उभ्या असलेल्या या खांबाकडे माझं लक्ष गेलं. एकमेकांवर रचलेल्या कलशांसारखी याची रचना आहे. एकापुढे एक अशा खांबांची रचना करून या कमानी उभारलेल्या आहेत. काही पावले चालल्यावर सुंदर असा झरोका मला दिसला. या झरोक्याचं नक्षीकाम अप्रतिम आहे. आतल्या कबरीवर या झरोक्यातून पडणारा प्रकाश सुंदर अशी नक्षी रेखाटत असणार. कबरीच्या तीन बाजूला अशा तीन झरोके आहेत. प्रत्येक झरोक्याचं नक्षीकाम वेगळं आहे.
कमानीच्या भिंतीच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नक्षीकाम केलेलं आहे. कमानीच्या प्रत्येक भागात पानाफुलांनी रेखाटलेलं आहे. भिंतींच्या कोनाडांनाही नक्षीकामानं सजवलेलं आहे. हा झरोका तर मोगऱ्यांच्या पाकळ्यांनी गुंफलेला आहे. प्रकाशाच्या प्रत्येक किरणाने या मोगऱ्याच्या पाकळ्यांची चादर कबरीवर रोज चढत असेल. प्रकाश झोतात नक्षीकामाने रेखाटलेली चादर सोबत मोगऱ्याचा सुगंध ही जोडच अप्रतिम आहे. पण या प्राचीन कलेची या आधुनिकतेशी झालेली जोड मन खिन्न करणारी आहे. समोरच अरबी समुद्र, या समुद्रावरून येणारा हवेचा झोत, इथली शांतता आणि निसर्ग. सिद्धीने त्याच्या कबरीसाठी ही अशी अप्रतिम जागा निवडलेली आहे. जिवंत असतानाच त्याने आपल्या मरणानंतरच्या म्हणजे मरण जगण्याला त्याने केलेली ही सोय पाहून सिद्धी सिद्धी होता हे मानायलाच हवं. माझा पुढचा प्रवास जंजिऱ्याकडचा आहे. खोकरी गुंबद येथे भेटलेले तीन सांगलीचे व्हिजिटर्स माझ्यासोबत आहेत. बसने जंजिरा आणि रायगड फिरायला आलेला यांना मी माझ्या गाडीत घेतलेलं आहे. बोट म्हणलं की गाणं आलंच ना, पण या बोटीतला गाण्याचा माझा कार्यक्रम पूर्ण गणलेला आहे.
तुझ्या चाहुलीना उठी येती गाणी साजणी साजणी नभत नभ दाटून आले, कावरे मन हे झाले, तू ये ना साजणी.
जंजिराला येण्याची ही माझी तशी पाचवी वेळ, पण प्रत्येक वेळी जंजिरा मला वेगवेगळा भासतो. सूर्याचं भासमान भ्रमण, भरती ओहोटीचा आणि ऊन सावल्यांचा खेळ याचं रूप पालटत राहतो. बाहेरून बुलंद दिसणारा हा जंजिरा आतून मात्र पडझड झालेला आहे. जंजिरा म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना न जिंकता आलेला एकमेव किल्ला असा एक कलंक या किल्ल्यालाच आहे असं म्हणावं लागेल.
गडावर पाहण्यासारखं म्हणजे हा गोड्या पाण्याचा तलाव, कलाल बांगडी तोफ आणि ही तटबंदी. पण दरवेळेस माझं लक्ष वेधून घेतो तो हा पद्मदुर्ग. हा पद्मदुर्ग म्हणजे जंजिरा जिंकण्यासाठी महाराजांनी केलेली धडपड आहे. त्याची पडझड, एकटा आणि खिन्न अवस्थेत असलेला पद्मदुर्ग पाहून मला महाराजांचं हे गाणं गाण्याचा मोह आवरलेला नाही.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला शोधू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझा राजा र, माझा शिवबार, माझा राजा र, माझा शिवबार.
ओम नमो पार्वतीपते हर हर.